नमस्कार मंडळी.
नमस्कार.
अं, दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अनंत रंदवे.
अं, तुम्हाला जे अं, जे अल्विरॉन ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक कंपनीचं हार्बोविटा ब्रँडचं फायटॉन ज्यूस दिलं आहे, हे वापरण्याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
हां. मला म्हणजे हे औषध घ्यायच्या अगोदर मला थंडीच्या दिवसामध्ये असं दमा भरल्यासारखं वाटत होतं.
बरं.
मी आता ते औषध घेतल्यापासून मग आता आज पाच सहा दिवस झालं औषध घेऊन मी.
बरं.
आता मला फरक पडल्यानं वाटते. आता मला काय अशी अडचण नाही.
म्हणजे आता फक्त स- आज सहावा दिवस आहे औषध घेऊन, म्हणजे फायटॉन ज्यूस घेऊन म्हणजे तुम्हाला अं, बऱ्यापैकी म्हणल्यापेक्षा एक सत्तर टक्के पूर्णपणे फरक पडलेला आहे.
हां, सहावा दिवस, सहावा दिवस. आठ दिवस. हां हां, पन्नास साठ टक्के तर म्हणजे म्हणजे बरं वाटते असं म्हणजे.
हां हां म्हणजे नेमका ॲक्च्युली काय त्रास होत होता दम्याचा?
हां. त्रास म्हणजे असं म्हणजे श्वासोश्वास घ्यायला थोडं असं म्हणजे असं थंड वाजून असं वाजले की असं म्हणजे थंडी दिवसात मला थोडं असं होत होतं श्वास.
हां. म्हणजे श्वासोश्वास घेता येत नव्हतं, म्हणजे नाकानं श्वासोश्वास घेता येत नव्हतं, म्हणजे तोंड.
हां हां, असं नाक पॅक व्हायचं, तोंडाला असं तोंड उघडं ठेवून श्वासोश्वास घ्यायचा पाहिजे, असं दमा भरणं होत होतं ना.
हां हां हां. बरं. हां हां हां.
आता औषध घेतल्यापासून जर थोडं म्हणजे बरं वाटतं म्हणजे असं काय हे नाही.
बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्हाला अं, छान रिझल्ट आला आहे.
हां, हो.
ओके, धन्यवाद.